नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत तिळगुळाची पोळी. एकदम खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि कडेपर्यंत सारण गेलेलं आहे पोळीच्या आपल्या, तुम्हाला दाखवते फोडून, बघू शकता. एकदम कडेपर्यंत सारण असलेली पोळी कशी बनवायची ते बघूया चला. आता पोळी बनवण्यासाठी इथे एक वाटी तीळ घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे, एक चमचा खसखस आणि एक वाटी किसून गूळ घेतलाय. तीळ भाजून घेतलेत, खसखस पण भाजून घेतली आणि शेंगदाणे भाजून टरफलं काढून घेतलेत. आता एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि खसखस टाकून घेऊ. आपल्याला हे सगळं आता वाटून घ्यायचं आहे, पण वाटताना आपल्याला याला तेल सुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. बारीक झालं पाहिजे पण तेल सुटलं नाही पाहिजे याला. बघू शकता इथं आपलं मिश्रण बारीक झालं आहे पण तेल सुटलेलं नाही आहे. असेच मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे तयार. आता याच्यामध्ये आपण गूळ घालू. गूळ अगोदरच घालायचा नाही, नाहीतर तीळ बारीक होत नाहीत व्यवस्थित. आता याला आपण परत वाटून घेऊ. परत तसंच चालू बंद चालू बंद मिक्सर करून बारीक करून घ्यायचं. इथे बघू शकता गूळ घालून मिश्रण आपलं बारीक झाले, एकजीव करून झाले. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. ते सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतले. खूप जास्त चिकट नाही असं मिश्रण आपलं मस्त तयार झालेलं आहे एकसारखं. आता याच्यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकून घेऊ. साखर घालून बारीक केलेली विलायची पावडर ही, आणि मिक्स करून घेऊ. किंवा तुम्ही दळताना टाकली तरी चालेल, म्हणजे मिक्स होईल सगळ्यासोबत. आता हे मिश्रण बाजूला ठेवू आणि ते पीठ मळून घेतले मी. साधं आपण जसं चपातीला पीठ मळतो तसंच मळून घेतले. याच्यामध्ये फक्त मीठ घालून पीठ मळून घेतले. खूप जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही, जसं चपातीला मळतो आपण तसं पीठ मळून घेतले. ते पोळपाट घेतलं आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ आणि आपण मळून घेतलेलं पीठ थोडंसं तेल लावून मऊ करून घेऊ. मस्त असं पिठाला सगळीकडून तेल लावून घेऊ. तिथे मऊ झालं आहे आपलं पीठ. आता यातला एक छोटासा उंडा घेऊ. तुम्हाला जशा आकाराच्या पोळ्या करायच्या तसा उंडा घ्या. आता याला कोरड्या पिठामध्ये घोळून घेऊ आणि याची पारी बनवून घेऊ. पुरणपोळीचं सारण भरायला जशी आपण पारी करतो तशीच करून घ्यायची.
आता याच्यामध्ये सारण भरून घेऊ. तयार केलेलं तिळगुळाचं सारण याच्यामध्ये भरून घेऊ. जेवढं बसेल तेवढं सारण भरून घ्यायचं. आणखी थोडंसं सारण घातलं आहे मी याच्यामध्ये आणि याचं तोंड बंद करून घेऊ. उंडा बनवून घेऊ याचा. तो उंडा तयार झाला आहे. याला परत कोरड्या पिठामध्ये गोळून घेऊ आणि याची पोळी लाटून घेऊ. आता हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. सगळ्या बाजूने एकसारखी अशी हलक्या हाताने पोळी लाटून घेऊ याची. याला मधून थोडंसं पीठ लावायचं कोरडं, पोळपाटाला चिकटू द्यायची नाही, नाहीतर फुटल आपली पोळी. त्यामुळे थोडं थोडं पीठ लावतच याला लाटून घ्यायचे. तोपर्यंत मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे एका साईडला. थोडंसं पीठ लावलं मधून मधून म्हणजे आपली पोळी चिकटणार नाही. चपातीसारखी एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला याची. तर इथे लाटून झाली आपली पोळी. आपला तवा पण तोपर्यंत तापला आहे. तर तव्यावर थोडंसं तूप लावून घेऊ. माझा लोखंडाचा तवा आहे त्यामुळे तूप लावून घेतलं आहे. त्याच्यावर पोळी टाकून घेऊ. एक बाजूने मस्त शेकली की पलटून घेऊ. अशी आलटून पलटून मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊ हिला. बघू शकता दोन्ही बाजूने आपली पोळी आता भाजत आली आहे. मस्त फुगली पोळी. आता आपली पोळी छान भाजली. आता हिला तूप लावून घेऊ. पोळी भाजून झाल्यावर तूप लावायचं आणि कमी गॅसवर भाजायची म्हणजे छान कडक मस्त होते पोळी. दोन्ही बाजूने तूप लावून घेऊ. कडा अशा दाबून दाबून भाजून घ्यायच्या.
तयार आहे आपली पोळी, तिळगुळाची पोळी किंवा तिळाची पोळी. याच पद्धतीने आपण आणखी एक पोळी बनवून घेऊ. ही पोळी खायला खूप छान लागते. तिळाची चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत एकदम मस्त लागते. लाल मिरचीची शेंगदाण्याची चटणी त्याच्यासोबत खूप छान लागते ही खायला. इथे दुसरी पण पोळी आपली तयार झाली, तिला पण भाजून घेऊ. मस्त टम्म फुगली आहे ही पोळी पण आपली, एकदम पुरणपोळीसारखी फुगली आहे. आता हिला पण खरपूस भाजून दोन्ही बाजूने तूप लावून घेऊ. बघू शकता एकदम टम्म अशी पुरणपोळीसारखी फुगली पोळी. आता इथे ही पण पोळी आपली भाजून झाली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या करून घेऊ आपल्या. मी तुम्हाला तोडून दाखवते पोळी. एकदम मस्त असं कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आपल्या पोळीच्या आणि एकदम भारी अशा खुसखुशीत पोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही पण या मकर संक्रांतीला अशा पद्धतीने पोळ्या नक्की करून बघा, खूप छान लागतात शेंगदाण्याच्या चटणीसोबत, तिळाच्या चटणीसोबत. मस्त अशी तिळगुळ पोळी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.